नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. बीड जिल्ह्यामधल्या नारायणगड संस्थानाचे महंत हरिभक्तपरायण शिवाजी महाराज यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेचा विषय होता, मागच्या अनेक दिवसापासून नारायणगड संस्थानाचे उत्तराधिकारी म्हणून नेमलेले संभाजी महाराज यांची निवड अयोग्य आहे अशा पद्धतीची चर्चा परिसरामध्ये भक्तांमध्ये होती आणि या संबंधानं गडाकडून आपली भूमिका जाहीर होणं हे पेंडिंग होतं. कारण महाराज हे कार्तिकी एकादशीमध्ये गडावरून गेलेल्या वारीमध्ये होते, दिंडीमध्ये होते आणि त्यामुळं महाराजांनी आपली भूमिका ते स्पष्ट करू शकले नव्हते. ती भूमिका काल त्यांनी स्पष्ट केलेली आहे. अर्थातच गडाच्या संबंधानं जी नको ती चर्चा होते त्या चर्चेला पूर्ण विराम मिळावा या असा या पत्रकार परिषदेचा हेतू होता. परंतु पत्रकार परिषदेमध्ये महाराज ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांची भूमिका मांडली, मुद्दे मांडले, त्या मुद्द्यांचा सारासर विचार करता गडाची ही जी मतभेदाची शृंखला आहे ही शृंखला ब्रेक होणार आहे की ही शृंखला चालतच राहणार आहे अशा पद्धतीनं प्रश्न निर्माण व्हावा अशा पद्धतीची भूमिका ही महाराजांच्या पत्रकार परिषदेमध्ये दिसून आली. अर्थातच महाराजांनी पहिला विषय जो क्लिअर केला तो म्हणजे उत्तराधिकारी नेमण्याचा अधिकार कोणाला आहे आणि नेमलेल्या उत्तराधिकाऱ्याचं भविष्य काय आहे. उत्तराधिकारी नेमण्याचा अधिकार हा गडाच्या घटनेनुसार महंतांना आहे. उत्तरी उत्तराधिकारी यापूर्वीही जे नेमले गेले ते महंतांनीच निवडले आणि हा उत्तराधिकारी देखील मीच निवडलेला आहे असं महाराजांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि म्हणून महाराजांनी म्हणजे महंतांनी निवडलेला उत्तराधिकारी ह्याला बदलण्याचा प्रश्न येत नाही. म्हणून गडाचा उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराज हे यापुढे राहतील अशाच पद्धतीनं स्पष्टपणे महाराजांनी सर्वांना या पत्रकार परिषदेमधून सूचना दिलेली आहे.
दुसरी एक फार म्हणजे इथपर्यंत ही सूचना देईपर्यंत पत्रकार परिषद असती तर निश्चितपणे गडाच्या संबंधानं अनेक गोष्टी शमल्या देखील असत्या, परंतु यापेक्षा गंभीर बाब महाराजांनी या पत्रकार परिषदेमध्ये मांडली, ती म्हणजे त्यांना जे सध्याचे ट्रस्टी आहेत त्या ट्रस्टीमधल्या अनेक जणांचा मानसिक त्रास होता आणि वर्षानुवर्ष महाराजांनी तो त्रास सहन केलेला आहे. कारण हे ट्रस्टी कोणत्या ना कोणत्या राजकीय पक्षाचे पुढारी आहेत, मोठमोठे व्यावसायिक आहेत, समाजामध्ये मोठा त्यांचा मान सन्मान आणि दबदबा आहे आणि कशाला बोलायचं म्हणून महाराजांनी अनेक वर्ष या ट्रस्टींची मुजोरी सहन केली अशी कबुली या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. आणि मागे त्यांनी घेतलेल्या म्हणजे त्याच्या पत्रकार परिषदेच्या अगोदर घेतलेल्या बैठकीमध्ये, भक्तांच्या बैठकीमध्ये देखील ती कबुली त्यांनी दिलेली आहे. आणि यापुढे मला ती मुजोरी सहन करायची नाही, दादागिरी सहन करायची नाही, माझा आता सहनशीलतेचा अंत झालाय. शुगर माझी नॉर्मल होती ती पाचशे झाली आहे. अगदी त्यांनी अगतिक होऊन की आता वेगवेगळे विचार मनात येत आहेत, म्हणजे अतिशय भावनिक दृष्टीनं त्यांनी आपल्या भक्तांच्या समोर आपल्या भावना व्यक्त केल्या आणि यापुढे ट्रस्टींची दादागिरी सहन केली जाणार नाही यासाठी काही निर्णय पण जाहीर केले. अर्थातच तो सगळ्यात मोठा निर्णय चांगला पण सिद्ध होऊ शकतो आणि वादाचं मूळ पण होऊ शकतो. तो निर्णय म्हणजे यापुढे नारायणगडाचं ट्रस्ट हे नावाला असणार आहे. नारायणगडाचा कारभार हा नारायणगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गडाला मानणाऱ्या शंभर पन्नास दोनशे गावांच्या प्रतिनिधी मंडळाकडून होणार आहे हे महाराजांनी विशेषतः तिथे डिक्लेअर केलेलं आहे. महाराज स्वतः गावोगावी जाणार आहेत आणि गावाकडून दोन तरुण हे त्या कृती समितीमध्ये घेणार आहेत. असे साधारणपणे शंभर दोनशे जणांची कृती समिती गडाच्या हक्काच्या विकासासाठी होणार आहे. आणि गडावर जर कुणी स्वतःचा राजकीय दबाव आणत असेल किंवा शक्ती दाखवण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्यावरून जर महंतांना किंवा तिथल्या वातावरणाला खराब करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला उत्तर देण्यासाठी ही कृती समिती आहे हे महाराजांनी जाहीर केलं. अर्थातच या कृती समितीचं काम काय असणार आहे हे आपल्याला सांगायची गरज नाही, कारण महाराजांनी मी गावोगावी जाऊन हरिभक्तपरायण म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये इंटरेस्टेड असणारी मंडळी या कृती समितीमध्ये घेणार आहे असं म्हटलेलं नाही आहे. मी तरुण मुलं घेणार आहे आणि महंतांकडे जे कोणी बोट दाखवतील त्याला त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देण्याचं ती समिती काम करेल हे महाराजांनी जाहीर केलेलं आहे. अर्थात महाराजांनी मागच्या चार वर्षामध्ये ट्रस्टींची जी दादागिरी सहन केलेली आहे त्या दादागिरीमधून निघालेला हा निर्णय आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. आता ही दादागिरी किती मोठ्या प्रमाणावर होती यासाठी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर त्यांनी दिलं. पत्रकारांनी विचारलं की असे कोणते ट्रस्टी आहेत की ज्यांनी तुमच्यावर इतकं प्रेशर आणलं की तुम्ही अगतिक झालात, तर त्यांनी निर्भयपणे दोन ट्रस्टींचं नाव घेतलं, ज्याच्यामध्ये बबन बळीरा बळीराम बबनराव गवते आणि सी ए जाधव या दोघांचं नाव त्यांनी अतिशय स्पष्टपणे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जे बळीराम गवते आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुढारी आहेत. पालकमंत्री ज्यावेळी बीडला येतात त्यावेळी त्यांच्या आसपास त्यांचा वावर असतो, त्यांचे अनेक होर्डिंग्स त्या निमित्तानं लागलेले असतात आणि याच त्यांच्या संबंधाचा दबाव त्यांनी महाराजांवर टाकला. आणि मागच्या सरकारमध्ये तत्कालीन पालकमंत्री आणि स्वर्गीय विनायक मेटे यांच्या सहकार्यानं नारायणगडासाठी जो पंचवीस कोटी रुपयाचा निधी आला होता त्या निधीमधून करण्यात येणारी जी कामं आहेत ती मी करणार अशा पद्धतीचा आग्रह गवतेंनी महाराजांकडे धरला आणि म्हणून महाराजांना त्यांची ही मानसिकता पटली नाही. गडाचा ट्रस्टी राहायचं, गडाला काही मदत करण्याऐवजी गडाकडूनच कसा मलिदा लाटता येईल हा विचार करणं ट्रस्टीला शोभणार नाही असं महाराजांना वाटलं आणि म्हणून ट्रस्टीचा मानसिक दबाव त्यांनी नाकारला आणि महाराजांचं आणि गवतेंचं इथं मतभेद झाल्यामुळं महाराजांच्या उत्तराधिकाऱ्याच्या निवडीवर गवतेंनी त्याला हवा दिली असा आरोप महाराजांनी या पत्रकार परिषदेमध्ये केलेला आहे. याच्यापेक्षा ही गंभीर बाब महाराजांनी जी सांगितली की नारायणगड परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचा निर्णय झाला आणि नारायणगडाच्या पैशामधून बळीराम गवते यांना महाराजांनी स्वतः पाच लक्ष रुपये दोन वर्षापूर्वी साधारणपणे दिलेले आहेत, परंतु गवते यांनी तो पुतळाही उभारला नाही आणि पैसेही गडाच्या अकाउंटमध्ये परत जमा केले नाहीत. जरांगे पाटलांच्या हातानं त्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे हे कळाल्यानंतर देखील त्यांनी या हा पुतळा बसवण्याला टाळाटाळ केली हे महाराजांचं म्हणणं होतं. जर असं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अपमान नाही का? हा झालेला अपमान यावर म्हणजे काय निर्णय घ्यायचा, गड काय निर्णय घेणार आहे, भक्तमंडळी काय निर्णय घेणार आहे आणि शिवप्रेमी काय निर्णय घेणार आहेत हे बघणं जास्तीचं महत्त्वाचं ठरेल. कारण छत्रपती तिथल्या गडाचा तर अपमान होतोच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील अपमान ट्रस्टींकडून झाला असा आरोप महंतांनी केलेला आहे. दुसरे जे ट्रस्टी आहेत ते सी ए जाधव यांनी गडाला कोर्टामध्ये खेचण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांनी एक म्हणजे महाराजांनीच सांगितलेली गोष्ट ही की त्यांनी कोर्टाला एक तक्रार केलेली आहे की नारायणगडाचं ऑडिट व्यवस्थित व्यवस्थित नाही आहे. अर्थात सी ए जाधव हे व्यवसायाने सी ए असल्यामुळं नारायणगडाच्या ट्रस्टचं अधिकृतपणे आणि व्यवस्थितपणे ते ऑडिट करतील या विश्वासानं महाराजांनी त्यांना नेमलं होतं, सर्वांनी त्यांना घेतलं होतं असं महाराज म्हणतात. परंतु त्यांनी मागच्या दोन वर्षामध्ये ऑडिट तर केलंच नाही, परंतु ऑडिट पूर्ण नाही असा तक्रार अर्ज कोर्टामध्ये केलेला आहे. अशा पद्धतीनं ट्रस्टी जर वागत असतील तर मी महंत म्हणून कसं काम करू असा भावनिक सवाल ज्यावेळी भक्तांना त्यांनी विचारला त्यावेळी उत्तराधिकाऱ्याच्या निवडीचे जे मतभेद आहेत ते मतभेद बाजूला पडले आणि ट्रस्टी आणि महंत, विश्वस्त आणि महंत यांच्यामधला जो वाद आहे हा प्रमुख झाला आणि यापुढे हा वाद निश्चितपणे नारायणगडाच्या संबंधानं महत्त्वाचा असणार आहे. कारण या गडाचे जे ट्रस्टी आहेत हे ट्रस्टी सगळेच एक से बढकर एक आहेत आणि त्यामुळं महाराजांनी एक स्वतंत्रपणे कृती समिती निर्माण करून या ट्रस्टींवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आहे, या ट्रस्टींचे अधिकार कमी करण्याचा प्रयत्न केला आहे, यांचा जो गडाच्या अंतर्गत कारभार कारभारामधला हस्तक्षेप आहे तो हस्तक्षेप कमी करायचा प्रयत्न केला आहे. त्याचा जर यांना राग आला नाही आणि सर्वांनी नमतं घेऊन गडाच्या पुढे आपली मान झुकवली तर निश्चितपणे गडावर शांतता राहील आणि वारकरी संप्रदायाला अपेक्षित आहे त्या पद्धतीनं गडावरचे सगळे कार्यक्रम व्यवस्थित पार पडतील. परंतु राजकीय पार्श्वभूमी असणारे हे सगळे ट्रस्टी किती सहजपणे महाराजांचा हा निर्णय स्वीकारतील आणि सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये दिलेला हा गड किती दिवस या पद्धतीनं पुढे जाईल हे निश्चितच बघणं महत्त्वाचं आहे. तूर्त इथेच थांबू. धन्यवाद.